पाहिजे. ज्या ज्या सर्वसामान्य माणसाला असं वाटतंय की आत्ताच्या निवडणुकीमध्ये मी विरोधी मतदान केलं, मी त्यांना मत दिलेलं नाही आणि तरी देखील आज ही माणसं सत्तेवर आरूढ होऊ घातलेली आहेत, त्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे. हे घडेल की नाही याच्याबद्दल माझ्या मनात खूप शंका आहे. पण आज मला मनापासून असं वाटतं की समाजवादी चळवळ ही जर आज ताकदीची तेवढ्या राहिली असती तर कदाचित हे घडलं असतं. समाजवादी चळवळीबद्दल बोलताना खरं तर दोन तीन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. एक समाजवाद ही आयडियालॉजी, हे तत्वज्ञान, समाजवादी चळवळ आणि समाजवादी राजकीय ताकद आणि त्याच्यात असणारा कार्यकर्ता. खरं तर या चारही गोष्टी या एकत्र असायला पाहिजे होत्या. या चारही गोष्टी जर एक असत्या ते समाजवादी विचाराची एक जबरदस्त ताकद. समाजवादी चळवळ म्हणजे विविध संघटना, मग त्या आमच्यासारख्या संघटना असतील किंवा ट्रेड युनियन्स असतील किंवा देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये शेतमजूर, शेतकरी, खाण कामगार यांच्यासाठी लढणाऱ्या, काम करणाऱ्या, विस्थापितांच्या प्रश्नासाठी लढणाऱ्या, अनेक प्रश्नांवर लढणाऱ्या या सर्व संघटना असतील किंवा समाजवाद्यांनी देशभर चालवल्या विविध संस्था असतील, मग त्या शैक्षणिक संस्था असतील किंवा प्रबोधनाच्या संस्था असतील, ही ताकद एकत्र यायला पाहिजे होती. पण खरं तर हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण या परिवर्तनाचा जेव्हा विचार करतो तेव्हा तो राजकीय परिवर्तनाचा विचार करतो आणि फक्त राजकीय परिवर्तन हे एखाद्या विचाराच्या ताकदीवर होत नाही किंवा केवळ संघटना ज्या चळवळी चालवतात किंवा संस्था ज्या प्रबोधनाचं काम करतात त्याच्या ताकदीवर होत नाही, तर हे त्याला राजकीय ताकदीची गरज असते. आणि प्रश्न माझ्यापुढे तोच राहतो की ती राजकीय ताकद काय असते. मला एक गोष्ट अभिमानाने सांगितली पाहिजे, तशी मी प्रदीर्घ म्हणायला हरकत नाही.